तुळजापूर तालुक्यातील मौजे चिवरी येथील श्री महालक्ष्मी मंदिराकडे जाणाऱ्या डांबरी रस्त्याचे काम हे निकृष्ट दर्जाचे होत आहे. तरी त्या ठिकाणी प्रशासनाने लक्ष देऊन मौजे चिवरी येथील श्री महालक्ष्मी देवीकडे जाणारा रस्ता तसेच खंडोबा देवस्थान येथून दळणवळणाचा रस्ता असून व आरळी ते चिवरी तसेच येवती ते चिवरी रस्ता ही रस्ते असून त्याकडे प्रशासनाने काळजीपूर्वक लक्ष घालून ते काम व्यवस्थित करण्यात यावे अशी मागणी समस्त ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य तसेच चिवरी ग्रामस्थांच्या वतीने मागणी होत आहे. प्रतिनिधी रुपेश डोलारे, तुळजापूर, धाराशिव.
मी सचिन शिंदे बोलतोय, चिवरी ग्रामस्थ. हा रस्ता गेले 10-15 वर्ष झालं व्यवस्थित नव्हता. तो रस्ता आमदार साहेबांनी मंजूर केल्यामुळे या रस्त्याला गती मिळाली, परंतु ह्या रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट झालेलं आहे. हा रस्ता वर्षभर टिकेल अशी रस्त्याची अवस्था वाटते. त्यामुळे मी निवेदन दिलेलं आहे. तरी हा प्रशासनाने लक्ष देऊन हा रस्ता व्यवस्थित पद्धतीने करावा व देवीकडे जाणाऱ्या भाविभक्ताची व्यवस्था व्यवस्थित व्हावी ही आमच्या जनतेकडून अपेक्षा आहे. कारण ह्या रस्त्याला बरीचशी दळणवळण आहे. तसंच चिवरी गाव हे द्राक्ष क्षेत्रामध्ये प्रसिद्ध असल्यामुळे त्याला पाक आंध्र तामिळनाडूपासून व्यापार लोक येतात. त्यांच्याही वरड आहे की हा रस्ता बरोबर नाही, तरी हा रस्ता प्रशासन लक्ष देऊन व्यवस्थित करावा ही आमची चिवरी ग्रामस्थाची नम्र विनंती. साधारणतः रस्ता 10 फूट आहे रुंदीमध्ये.
3.75 रस्ता असायला पाहिजे होता, पण 3.75 रस्ताच झालेला नाही. आणि मूळची गोष्ट म्हणजे काय आहे की कर्नाटका, आंध्र प्रदेश आणि म्हणजे महाराष्ट्रभर हे आमची चिवरी देवस्थान प्रसिद्ध असल्यामुळं या रस्त्याला दळणवळणाचं भरपूर सानिध्य आहे आणि त्या आमच्या गावामध्ये द्राक्षे भरपूर उत्पन्न आहे. विशेषतः म्हणजे आम्ही ग्रामस्थाकडनं आणि ग्रामपंचायतकडनं की आम्ही लेटर पण घेतलेलं आहे सगळं. ह्याच्यात आम्ही नमूद केलेलं आहे की आम्हाला परत एकदा रस्ता ही करून मिळावा आणि 10 वर्ष आमची जनता त्या हलक्या फुलक्या रस्त्यामध्ये खड्डे खुड्डे झाल्यामुळं ही आमची जनता एकदम नाराज होऊन आमदार साहेबापर्यंत गेलो. आम्ही आमदार साहेबापर्यंत गेला असता त्यांनी फॉलोअप घेऊन केवळ एक 10 ते 15 दिवसामध्ये आम्हाला आमदार साहेबांनी रस्त्याचं सुरुवात करून पण दिलेली आहे. परंतु इथं दत्ता मस्के हा एक व्यापारी असल्यागत माणूस, ह्यांना वारंवार मी, सचिन शिंदे, आमचे सरपंच सगळ्यांनी येऊन इथं बोललं असताना पण गावकरी पण होते आमचे, त्या अर्थी त्यांनी आमचं ऐकलेलं नाही. त्यांना सांगितलेलं होतं की 1.5 वर्ष रस्ता तुम्ही करून टाकलेला आहे, रस्ता झाल्यानंतर तुम्ही जे उकरलेला रस्ता आहे त्याच्यावर डांबर टाकून व्यवस्थित त्याच्यावर रोलर फिरवून नंतर तुम्ही कार्पेट चढवा असं बोललं. त्यांनी ऐकलेलं नाही. 7:30 वाजता त्यांनी रस्ता सुरुवात केलेला होता रात्री.
रात्रीच्या वेळेस कुणी रस्ता करत नाही. त्यांना फोनही केला होता आम्ही, तरी पण त्यांनी आपलं ऐकलेलं नाही काय. आणि जे तुम्ही बघताय आता कुठल्या हलक्या दर्जाचा रस्ता झालेला आहे आणि ह्या रस्ता PWD मधनं आहे. हा रस्ता 10 ते 15 वर्ष कसलंच होऊ शकत नाही, रिपेरीकरण सुद्धा होणार नाही.
रिपेअरीकरण देखील होणार नाही.
तर परत अजून आमच्या गावावरती तोच प्रसंग येऊ नये ह्या रस्त्याची, एवढी मी प्रशासनाला एक विनंती करतो की आपण निष्कर्ष एकदम लक्ष देऊन सगळी तपास करा. आमच्या मागण्या जर ह्याच्यामध्ये कोणी ऐकलं नाही किंवा प्रशासनानं जर त्यांनी जर दुर्लक्ष केलं तर आम्ही कलेक्टर ऑफिस म्हणा किंवा धाराशिव तिथं तालुक्यावरती आम्ही तालुक्यावरती जिल्ह्यावरती आम्ही तहसीलदारावरती आम्ही तिथं येऊन मोठं संख्येनं जाऊन आम्ही उपोषणाला बसणार आहे, एवढंच. कारण सगळ्यांनी आणि आमदार दादांना पण मी विनंती करतो की ह्या रस्त्यावरती तुम्ही लक्ष देऊन हे कामाची सुरुवात केली आहे, तसंच अजून पण लक्ष देऊन तुम्ही हे कामं आम्हाला चांगली करून द्यावी ही विनंती करतो मी. पट्टी राहिलेली आहे. मागचे बाबा श्रीनामे त्यांनी पण 1.5 वर्ष झालं रस्ता करून, त्यांनी पण काय अद्याप त्यांना फोन केलो, सगळं केलो. 100 मीटर रस्ता सोडलेला होता, त्यांनी म्हणतात की 100 मीटर माझ्याकडं नाही तुझ्याकडं नाही असा विषय त्यांचा झाला होता, परंतु त्यांनी रस्ता मधला केलेला आहे आणि साईड पट्टी कसलीच नाही, कुठली फिनिशिंग नाही. एक वर्षामध्ये बाबा श्रीनामेचा रस्ता पण फुटून गेलेला आहे, तुम्ही त्याचंही बघा आणि चांगली निष्कर्ष पद्धतीनं रस्ता झालेला आहे आणि चांगल्या पद्धतीनं रस्ता करून द्यावं ही आमची विनंती.
प्रशासनाला एवढीच मागणी आहे आमची की जे हा रस्ता तुम्ही बनविता तर हा रस्ता स्वतः अधिकारी येऊन चेक करणे आणि मगच त्या जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्याचा बिल पास करणे आणि सर्व ग्रामस्थांना समोर घेऊन हा रस्ता जर क्लिअर असेल आणि साईड पट्टी जर क्लिअर असेल तरच तुम्ही बिल पास करा, नाही तर रुपया बिल पास करू नका. कॉन्ट्रॅक्टर हे असेच धोका देतात आणि अधिकारी जे आहेत ना ते सगळे मिळालेले आहेत, कारण त्यांनी तेवढं काम त्यांचं करते ती आमच्या ग्रामस्थांचं आमच्या गावाचं नुकसान करते ती. आता 10 ते 15 वर्ष जर हा रस्ता येत नाही तर एक वर्षाचा रस्ता फुटल्यावर आम्ही जाणार येणार कुठून, कुणाला मागणी मागणार? यासाठी आताच ह्याचं विल्हेवाट लावल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही, एवढीच विनंती आहे. दुसरी गोष्ट आहे की कलेक्टर कचेरी या तुळजापूरमध्ये जे आपल्या रोडचे जे अधिकारी आहेत ते ऑफिस आहे, फेडरेशन ऑफिस आहे, त्याच्यासमोर आम्ही ग्रामस्थांनी जाऊन उपोषणाला बसणार आहे. एवढीच आमची विनंती आहे की प्रत्येकाने अधिकाऱ्यांनी ह्याच्यावर लक्ष घालणं गरजेचं आहे. हा रस्ता काय परत परत होऊ शकत नाही. ह्याच्यासाठी प्रत्येकाने जर त्यांना विचार करून जर ह्या कॉन्ट्रॅक्टरला आळा घालत असाल तरच पुढे चालून भविष्यामध्ये रस्ते चांगले होतील, नाहीतर हे असेच लावलीच्या बत्ती बोजा ह्या संघ सारखं करते ती आणि आपल्या आमच्या प्रत्येक गावामध्ये हीच कंडिशन आहे. आता तिकडे आरळी आणि चिवरी रस्ता 2 दिवसामध्ये 6 किलोमीटर रस्ता तिने पार केले. ती कुणालाही विचारले नाही, ती कुणालाही असं येऊन सांगितले नाही. आणि आता युवतीचा रस्ता चालू आहे, तिथंही अशीच कंडिशन आहे. आम्हाला 15 वर्ष आमचे मोटरसायकल जाऊ शकत नाही, एवढी बेकार कंडिशन होती. आता कसा तर तो रस्ता चालू झालेला आहे आणि त्या रस्त्याला जर शासनाने आणि अधिकाऱ्यांनी लक्ष जर नाही घातले तर उद्याच्या उद्या आम्ही तो रस्ता बंद करण्यास तयार आहे.
हे डांबरीकरण आहे बघा.
जनावराच्या पायानं निघून जात आहे बघा, जनावराच्या पायानं निघून चाललंय.
हे एक शेत रस्ता असल्यासारखा रस्ता आहे. हे बघा,
आता हे मापात धरलंय हो का, हो का, हे
हे किती वर्ष रस्ता टिकणार आहे आम्हाला दाखवून
हो का, हे
मापातला रस्ता,
द्या.
मापात हो का, हे मापात धरा.
आणि ते 3.75 मधला हा मापातला रस्ता आहे की चप्पलनी सुद्धा आता उकडतो रस्ता, तर किती वर्ष हा रस्ता टिकणार आहे?
हे मापातला रस्ता.
वर्ष नाही, 2 महिन्यात खराब होणार.
हो का, यात्रेत ही पूर्ण उकलून जाणार बा, कुठं तर थोडा थोडा राहणार. पहिलाचा जसा रस्ता होता तसे खड्डे तयार होणार.
आम्हाला ही परत रस्ता करून पाहिजे, सगळ्यांनी आम्हाला करून द्यावं. चप्पलनी उकरतोय रस्ता हो का, हे रस्ता चप्पलनी उकरतोय हो का.
व्हिडिओ करा.
या हाताने आम्ही रस्ता उकरून दाखवतो.
चप्पल.
हा, आणि हो का ह्याच्यामध्ये डायरेक्ट माती आहे, फक्त एक खडा आहे, मात्र एक खडा अर्धा इंचाचा नुसता लावून ठेवलेला आहे.
माती खाली खडी आहे, अर्धा इंचाच
तिथं सगळी दगड आहे, खाली माती.
माती.